आहे तुमचे तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti, आरोग्य विभाग भरती, T C S भरती जे पॅटर्न आहे मित्रांनो ते रद्द झाले पाहिजे आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना न्याय भेटला पाहिजे, जे प्रामाणिक उमेदवार आहेत त्यांना न्याय भेटला पाहिजे. तर बघा मित्रांनो, याच्यावर T C S कंपन्यांवर गुन्हा का दाखल होत नाही जे कर्मचारी त्यांच्यावर. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, इथं माहिती काय आहे तर बघूया आपण व्हिडिओला पूर्ण. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा इथं बघा मित्रांनो, T C S कंपन्याचे कर्मचारीच यांच्यावर गुन्हा, परीक्षेत कॉपी पुरवल्याचा आरोप, खाजगी कंपन्यांमार्फत पदभरतीवर प्रश्नचिन्ह इथं उपस्थित होत आहे. बघा, सार्वजनिक आरोग्य बांधकाम विभागाच्या अलीकडेच झालेल्या परीक्षेत T C S कंपन्यांच्या दोन कर्मचाऱ्यांवर लातूरच्या एका परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. तर पोलिसांच्या प्राथमिक तपासणीतून ही धक्कादायक बाब समोर आली आहे असून त्यामुळे संपूर्ण जे नोकर भरती आहे त्याच्या प्र प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बघा, विशेष म्हणजे talathi भरतीच्या गुणवत्ता यादीत टी सी एसच्याच एका कर्मचाऱ्याने बघा टी सी एसच्याच एका कर्मचाऱ्याने जवळचे नातलग असल्याचे आढळलेच त्यांना कॉपी पुरवली आहे. मित्रांनो बघा, लातूर जिल्ह्यातील डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग परीक्षेत गोंधळ झाल्याने तर त्यांनी बघा इथं talathi भरतीच्या यादीतील गोड दाखवलेला आहे, इथं तुम्ही समोर इथं बघू शकता. तर talathi भरतीच्या परीक्षेत गोड, talathi bharti परीक्षेत निकालामधील कथित गोंधळात T C एसच्या कर्मचारी एका कर्मचाऱ्याचे नाव घेतले जात आहे. या परीक्षेत परीक्षेत कोणत्याही संबंध नसलेल्या एका टॅक्सी चालक आणि एक गृहिणी यांना दोनशे आठ एकशे अठ्ठ्याण्णव असे गुणांकन मिळालेले आहे, असे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने इथं प्र उपस्थित केलेले आहे मुद्दे. बघा मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील यादीमध्ये हे दोन उमेदवार पहिले आले होते असून टी सी एसमधील कर्मचाऱ्यांचे नातेवाईक असल्याचा आरोप समित समितीने इथं संदेशाद्वारे दिलेला आहे. तर मित्रांनो पुढे बघा, तर इथं तुम्ही बघू शकता की पुढे काय आहे अजून. तर मित्रांनो अजून माहिती आलेली आहे बघा, talathi bharti परीक्षेत लातूरमधील एका परीक्षा केंद्रावर शंभर ते दोनशे उमेदवारांची निवड होऊ शकते व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परीक्षेत T C S कंपनीच्या कर्मचाऱ्यांनीच गैरप्रकारात मदत केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने सी सी टी व्ही तपासून उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करावी असे जे राहुल कवटेकर आहेत स्पर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे अध्यक्ष, त्यांनी इथं मागणी केलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, जे उमेदवार जे म्हणजे उमेदवार आहेत प्रामाणिक उमेदवार, ठीक आहे, जे प्रामाणिक उमेदवार आहेत त्यांच्यावर हा अन्याय होत आहे प्रामाणिक उमेदवारांवर. बघा मित्रांनो, ते तीन ते चार पाच वर्ष अभ्यास करून सण जर त्यांचा व्यवस्थित निकाल लागत नसेल आणि हे असे घोटाळेबाज कंपन्या जर असतील तर काय मित्रांनो हे लोक स्पर्धा परीक्षा घेत आहे आणि काय फक्त उमेदवारांना, जे बेरोजगार लोक आहेत त्यांना, उमेदवार आहेत त्यांना लूटमार चालू आहे, दुसरं काही नाही. ठीक आहे, तर मित्रांनो बघा याचा निकाल लागलाच पाहिजे आणि त्या जे घोटाळे करतायत त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे मित्रांनो, झालीच पाहिजे. आणि त्यांना जास्तीत जास्त टी सी एस पॅटर्न रद्द झाला पाहिजे मित्रांनो. बघा प्रथम आपली सर्वांची एकच म्हणणं आहे, तुमचा जो टी सी एस पॅटर्न आहे तो रॉंग आहे. एम पी एस सी तर्फेच तुम्ही परीक्षा राबवा. ठीक आहे, हेच आपलं म्हणणं आहे, दुसरं काही नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.